स्तोत्रसंहिता त्रेचाळीस अध्याय आणि पाचवं वचन म्हणते, हे माझ्या जीवा, तू का खिन्न झालास? तू आतल्या आत का तळमळत आहेस? देवाची आशा धर, तो माझा देव मला दर्शन देऊन माझा उद्धार करीतो, म्हणून मी पुनरपी त्याचे गुणगान गाईन. आमेन. तो जिवंत देव आम्हाला सर्वावर या सर्वावर उपाय देत आहे. त्याने आमच्या चिंतेसाठी मार्ग बनविलेला आहे. त्या मार्गावर आम्ही विश्वास करून त्याचा स्वीकार करायला हवा. ही आमची जबाबदारी आहे. तरच आम्ही विसावा पाहू शकू. देव आमच्या जीवनामध्ये ही गोष्ट आम्हाला दाखवून देऊ इच्छितो की तुम्ही तुमचा एक पांढरा केस देखील काळा करू शकत नाही. अर्थात आम्ही वीतभर देखील आमच्या आयुष्याची सीमा वाढवू शकत नाही. आम्हाला असे बनविले गेले आहे की आम्ही स्वतःचे ओझे स्वतः वाहू शकत नाही. म्हणून परिस्थिती काहीही का असेना, आमच्या सर्व चिंता म्हणजेच ओझे आम्ही प्रभूकडे आणायला हवे. म्हणूनच प्रभू येशू ख्रिस्त तुम्हाला बोलावित आहे, कारण तो एकमेव व्यक्ती आहे जो तुम्हाला विसावा देऊ शकतो.